सिडको इथं हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त फळ तसंच खाऊंचं वाटप. सिडको शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जितूसिंग टाक शहर प्रमुख यांची माहिती. हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना सिडको शहर प्रमुख जितूसिंग टाक यांच्या वतीनं महात्मा गांधी अपंग विद्यालय आणि ज्ञानगंगा विद्यालय सिडको इथं शालेय विद्यार्थी यांना फळे तसंच खाऊंचं वाटप करण्यात आलं. दिनांक तेवीस जानेवारी रोजी शिवसेना हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं नांदेड दक्षिण जिल्हा प्रमुख बंडू खेडकर, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, उत्तर शहर प्रमुख गौरव कोडगिरे, दक्षिण शहर प्रमुख अर्जुन सिंग ठाकूर, भारतीय कामगार सेना जिल्हाध्यक्ष ब्रिजलाल उगवे, माजी नगरसेवक राजेंद्र कुलते, उपशहर प्रमुख त्यासोबतच जिल्हा प्रमुख व्यंकोबा येडे, दक्षिण तालुका प्रमुख अशोक पाटील मोरे, महिला आघाडीच्या निकिता शहापूरवाड, संदीप जिल्हेवाड, माजी शहर प्रमुख साहेबराव मामिलवाड, संजय काळे, तुकाराम पांचाळ, संतोष कराड, संतोष खैरे, संजय चाकूरकर, आनंद गायकवाड, दीपक देशपांडे, गौरव दरबसवार, बालाजी पेनुरकर, कृष्णा पांचाळ, संजय काळे यांच्या समवेत मोठ्या प्रमाणात शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.